AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. शिळफाटा-महापे रोडवर कचऱ्याचे साम्राज्य, अधिकाऱ्यांकडून याबाबत उडवाउडवीची उत्तरे. शिळफाटा ते महापे मार्गावर वीस दिवसापासून कचरा उचलण्यात येत नाही. त्यामुळे रस्त्यावर कचऱ्याचे साम्राज्य वाढले आहे. येता जाताना नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे शीळ ठाकूरपाडा येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. घनकचरा उचलण्यासाठी ठाणे महानगरपालिका कोटी रुपये खर्च करते, मग हा घनकचरा का उचलला जात नाही? खरं तर हा परिसर आमदार राजेश मोरे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात येतो. कंत्राटदार किंवा ठाणे महानगरपालिकेकडे कर्मचारी नसल्यामुळे वीस पंचवीस दिवसाच्या कचऱ्याचा ढिगारा जमा करतात आणि जेसीबीच्या साहाय्याने डंपरमध्ये भरतात. तोपर्यंत तेथील नागरिकांना हा नाहक त्रास सहन करावा लागतोय. हा प्रकार आता वारंवार घडत असल्याचे येथील नागरिक सांगत आहेत. दिवा प्रभाग समितीचे अधिकारी संजय जाधव यांना फोन करून सुद्धा नागरिकांनी माहिती दिली तरी सुद्धा कानाडोळा करत आहेत. आज उचलतो, उद्या उचलतो असे उडवाउडवीचे उत्तर देत अधिकारी वर्ग देत आहेत. तरी अशा कामचुकार अधिकाऱ्यांना महापालिका आयुक्तांनी निलंबित करावे अशी मागणी येथील स्थानिक रहिवासी करत आहेत. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, शिळफाटा, ठाणे.